एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून प्रभाग क्रमांक चोवीस मधील सिडकोकरण कामाचे भूमिपूजन शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तितमे आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आले प्रभाग क्रमांक चोवीस चे माजी नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तितमे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांचे कॉंक्रिटीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दादा भुसे यांच्याकडे राज्य शासनाकडून निधी मिळण्यासाठी पाठपुरावा केला होता नगर विकास विभागाकडून मिळालेल्या निधीतून प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये विविध डांबरी रस्त्यांचे कॉंक्रिटीकरण करण्यात येत आहे जुने सिडकोतील अचानक चौक रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले माजी नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी ते आणि नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून आणि कुदळ मारून करण्यात आले यावेळी माजी नगरसेवक शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी कामाची माहिती दिली त्याचं नाव जुनं अचानक चौक सुनील भाऊ किंवा आमच्या ज्येष्ठ सगळे जे काय त्यांनी सगळ्यांनी ठेवलं होतं पण आमच्या सगळ्या चौकाची मागणी अचानक चौकाच्या विनंती की आपण त्याचं नाव श्री रामरक्षा चौक जर ठेवलं तर एक चांगलं असं नाव होईल तर आपण सगळ्यांनी त्याला अनुमोदन द्यावं व आपण या चौकाचं नाव आपण आता इथे बघू की रस्ता जो आहे आपण कॉन्क्रीट करत आहे तसेच आपईबाब मंदिराचा जो काही पूर्ण परिसर आहे तो काँक्रीट करणार का आहोत कृष्ण मंदिराचा जो परिसर आहे तो पूर्ण कॉन्क्रीट करणार आहोत तसेच अचानक आपल्या जुने सिडके होते महात्मा फुले चौक हा रस्तासुद्धा आपण कॉंक्रिटीकरण करणार आहोत तसेच सिद्धेश्वर मंदिराचा रस्ता त्यानंतर आपला औदुंबरचा रस्ता हनुमन आपल्या हनुमान हनुमान मंदिराचा रस्ता हे रस्तेसुद्धा आपण आता लवकर त्यांचेसुद्धा उद्घाटन करत आहोत तसेच महाराणा प्रताप चौक ते डेक्कन पेट्रोल पंप असे सर्वच रस्ते आपण आता अद्यावत असे चांगले असे सुशोभीकरण करून चांगले असे रस्ते बनवणार आहोत तसेच आत्ता माशींनी सांगितलं त्याप्रमाणे किंवा संदीप भाऊंनी सांगितलं सी सी टी व्ही असतील तर प्रत्येक चौकामध्ये आपण सी सी टी व्ही बसवले की भविष्यामध्ये कुठली काही दुर्घटना झाली तर तिचं आपल्याला तिचं चित्रीकरण भेटलं पाहिजे दृष्टीने आपण सगळीकडे सी सी टी व्हीसुद्धा बसवलेले आहेत आपण बघू की प्रभागामध्ये एकतीस प्रभाग आपल्या नाशिक शहरामध्ये आहे पण एकतीस प्रभागामध्ये तुम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये बघाल तर फक्त प्रभाग चोवीसमध्ये सगळे उद्घाटन चालू आहेत आणि विकासाची कामं चालू आहेत मी तुम्हाला एवढंच सांगतो की मान्य एकनाथजी शिंदेसाहेब असतील मान्य दादासाहेब भुसे असतील हेमंत आप्पा गोडसे असतील या सगळ्यांनी जो काही निधी दिला त्याच्यामधून आपल्या प्रभागाचा येवा पूर्ण नाशिक कारांना वाटेल असं काम आपण उभं केलं आहे यामध्ये येथील सर्व ज्येष्ठगण असतील बालगोपाळ असतील सर्व माता भगिनी असतील या सगळ्यांचे आशीर्वाद मला लाभले व त्याच्यामुळे जे काम करणं शक्य झालं आहे तर निश्चित या प्रभागाचा यावा पूर्ण नवस नाशिकलाच नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू असे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सगळ्यांना सांगतो व आपण सर्व इथे उपस्थित झाला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो थांबतो महाराष्ट्र तसेच यावेळी परिसरातील नागरिकांनी प्रवीण बंटी तिदमे यांच्या कार्याचे कौतुक का। आभार मानले या प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये विकासाची गंगा जी बंटी भाऊ तिदमे यांनी आणलेली आहे आत्ताच आजींनी ज्या पद्धतीने सांगितलं सर्व चौकांमध्ये सी सी टी व्ही इतरही कामं फार मोठ्या प्रमाणात चालू आहे नाशिक महापालिकेत कुठल्याच प्रभागात अशा पद्धतीचे कामं चालू नाही अशा पद्धतीचे कामं हे माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या जिल्ह्याचे पालकमंत्री दादाभाऊ भुसे यांच्या आशीर्वादानं यांच्या निधीतून हे बंटीभाऊ तिदमे हे अतिशय हा प्रभाग पूर्ण कॉक्रिटीकरण आणि प्युअर ब्लॉकचा करतात आहे त्याबद्दल सर्व प्रभागाच्या वतीनं प्रभाग क्रमांक चोवीसच्या वतीनं सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी जाहीर असे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रभाग क्रमांक चोवीस यातर्फे आज हे रस्ता तयार करण्याचं काम आपण म्हणजे आपल्या बंटीदादांनी घेतलेलं आहे आणि तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले बंटी भाऊंचं काम किती म्हणजे किती केलं आहे आपल्या प्रभागात बघा प्रत्येक मंदिरात सी सी टी व्ही काय सर्व प्रकारच्या सुधारणा आपल्या बंटीदादांनी केलेलं आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि आता हे रस्त्याचं कामसुद्धा एवढं सुरेख होणार आहे की कोणाला तिथे गालबोट पडायलासुद्धा जागा उरणार नाही इतका आत्मविश्वासानं मी सांगते आणि यापुढे आमच्या बंटीदादाला खूप खूप दीर्घायुष्य मिळो भरभराट हो आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहेत एवढं सांगून आपल्या या प्रभागाचं उद्घाटन झालं सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये हे करत एवढं अण्णा म्हणतो पण मी बंटी तिथे म्हणते आमच्या रस्त्याचे काम व्यवस्थित होतं आणि सगळीकडे ते लक्ष देतात याच्यात मला बंटीचे फार आभार मानायचे आहे एवढे माझे दोन शब्द बोलून यावेळी गिरीश जोशी संदीप पाटील अशोक पाटील नाना पाटील अशोक गंभीरे रवींद्र बाविस्कर पंकज दुसानी सुनील आयरे कैलाश जाधव विजय भंडारे सावळीराम तिदमे हेमंत कोठारी देवीदास देवकर सुलचना मोहिते मंगलाताई पाटील अलकाताई गारसे मीनाताई कानोडे शोभाताई जगताप सुमनताई भंडारे इंदुमती देवरे आणि परिसरातील नागरिक महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन देवटे नवीन नाशिक